शेतकरी मित्रांनो, रामराम. या ठिकाणी डीजे चालू आहे आणि डीजेचा जो लाईट आहे हा लाईट आकाशावर कसा पडतो ते मी दाखवतो. आणि हा जो आहे तो हा आकाशावरचा लाईट, आभाळावरचा लाईट, माझं आणि या डीजेचं अंतर तुमचं आभाळावर हे जे चमकताना दिसतंय, मी सध्या गच्चीवर आहे आणि हे जे चमकताना दिसतंय हे पूर्ण हा लेझरचा लाईट आहे. आणि याचा 100% जो त्रास आहे हा विमानाला सुद्धा होत असेल असं माझा एक अंदाज, कारण की आतापर्यंत मला माहीत नव्हतं, पण आज आभाळ आलेलं आहे, मे महिन्याची 6 तारीख आहे आणि आकाशावरती लेझर जवळपास हे गाव असेल माझ्यापासून एक 4 किलोमीटरच्या अंतरावर. तर साहजिकच नवरदेवाने चांगला पैसा देऊन हा डीजे आणला असेल, जवळपास 50, 60, 70 हजार रुपये याची सुपारी असती. आणि जेव्हा नवीन पोपट हा हे गाणं आत्ता लावलेलं होतं, आता माहीत नाही कोणचं आहे, पण हा एक चमत्कार, मानवनिर्मित चमत्कार म्हणण्यापेक्षा हा एक वाईट चमत्कार असं म्हणू आपण. कारण की हे जे लेझर आहे, हे लेझर नक्कीच पक्षाला, चिमण्याला, पाखरायला हे त्रास देत असतील, कारण की ते बिचारे हे कृत्रिम जे आपला हा जो आनंदोत्सव चालू आहे ते त्यांना माहीत नाही. ते या झाडावर जर बसले असतील तर नक्कीच हा लेझर पाहून ते उडणार, अपघात होणार, हे साहजिकच आहे, खरं आहे. पण त्याला माणसाचं त्याला काय देणं घेणं नाही आहे. माणूस हा स्वतः आनंदी झाला म्हणजे सर्व काही झालं, अशी परिस्थिती सध्या मानवाची झालेली आहे. हा लेझर शो तुमच्या भागातही असेल. आणि डीजेनी आतापर्यंत हे लाईट बघा, त्यांनी ज्यावेळेस हे लेझर आपल्याकडे येतात त्यावेळेस आकाशावरती नक्कीच ते चमकलेलं दिसतं. आकाशाची उंची किती किलोमीटर असेल ते नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये सांगायला हरकत नाही. एक अंदाज जरी पकडलं तर खूप उंच आहे. आणि माझं आणि ह्या गावाचं अंतर समोरच्या नाही म्हणलं तरी मधून जरी धरलं तरी जवळजवळ 4 किलोमीटर येईल. आणि त्या 4 किलोमीटरवरून जर आवाज आणि प्रकाश आपल्यापर्यंत येतोय तर नक्कीच हे फार भीतीदायक आहे. आणि पेपरला मध्यंतरी वाचलं होतं, नवरा आणि नवरा म्हणजे काय म्हणू आपण त्याला, नवरा आणि नवरी या दोन्हीच्या डीजेच्या युद्धामध्ये कोण जास्त वाजवतंय, आणि ह्या युद्धामध्ये बऱ्याच जणाचे वऱ्हाडीचे कान गेले होते, हे तुम्ही बातमीसुद्धा ऐकली असेल. आणि ही जर परिस्थिती अशीच होत राहिली तर निसर्गाचाही ऱ्हास आणि आपलाही, तर नक्कीच याच्यावरती कोणाचा निरीक्षण नसेलच. पण आज सहज लक्षात आलं आणि आपल्याला निरीक्षण करायची सवय लागलेली आहे, त्या कारणानं लक्षात आलं की हे आभाळापर्यंत जर याची हे जे उजेड जात असेल तर नक्कीच समोरचे असणाऱ्यांचे डोळे आणि त्याच्यानंतर हे पशुपक्षासुद्धा धोकादायक आहे असं वाटलं, म्हणून हा व्हिडिओ बनवतोय. तुमचं मत यावर काय नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हा चाललेला लेजर शो म्हणण्यापेक्षा डीजे.
तर अजूनही फेसबुक पेज फॉलो केलं असेल तर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनल बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे निःशुल्क असतं, जेणेकरून तुम्ही समोरचे असेच व्हिडिओ चुकणार नाही, हे बघायला तुम्हाला मिळतील. तर लाईक करायला विसरू नका, कमेंट नक्कीच करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, राम राम. परत एकदा हे आकाशावरती चमकणारी लाईट, काळं आकाश आहे आणि या आकाशावरती इतक्या लांबून माझं गावाचं अंतर तुम्हाला सांगितलं मी तुम्हाला किती 4 किलोमीटर आहे. तर तुम्ही विचार करू शकता की किती लांब याचा प्रकाश पडतोय. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, राम राम.